उदोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला नवरात्रीमध्ये गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण आपण करू शकतो का, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. नवरात्रीमध्ये देवी आईची सेवा भरपूर करायला पाहिजे, पण त्याच्यासोबत आपण देवी असेल, नारायण असेल, नारायणी असेल, लक्ष्मी असेल, पद्मावती असेल, महालक्ष्मी असेल, आपण देवी आईची सेवा करतो, त्याच्यासोबत आपण नवरात्रीमध्ये गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण आपण करू शकतो आणि करायला पाहिजे. नवरात्रीमध्ये आपण म्हणतो मग दुर्गा सप्तशती करा, दुर्गा सप्तशती करायला आम्हाला दादा वेळ भेटत नाही, मग गुरुचरित्र कशाला करायचं? नवरात्री सारखा पवित्र पवित्र जे दिवस आहे, दहा दिवस, असे पवित्र दिवस तुम्हाला वर्षभरात कधीही भेटणार नाही, लक्षात ठेवा. खास भगिनीसाठी नवरात्रीमध्ये नऊ दिवस नॉनव्हेज बंद असतं, जे जे खात असेल ते त्यांच्यासाठी. नऊ दिवसामध्ये घरचे कोणी दारू पित नसेल, पित असेल त्यांना सांगा पिऊ नका. अतिपवित्र असतं नवरात्रीमध्ये, आणि असे अतिपवित्र काळ हा गुरुचरित्र आणि नवनाथ पारायणासाठी आवश्यक आहे. असा काळ पाहिजे नवरात्रीसारखा. घरामध्ये सगळी शुद्धता असते, घरामध्ये दोन टाइम आरती असते, घरामध्ये दोन टाइम सगळ्यांना उपवास असतो. अजून एक गोष्ट, उपवास असतो प्रत्येकाला. म्हणून नवरात्रीमध्ये गुरुचरित्र आणि नवनाथ पारायण तुम्ही करायला पाहिजे. मी तर करणार आहे, करायला पाहिजे. खूप जणांना वर्षभर नाही जमत, दत्त जयंतीला नाही जमत, स्वामी पुण्यतिथीला नाही जमत, मग तुम्ही नवरात्रीच्या काळामध्ये गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. तुम्ही म्हणणार दादा मग आम्ही गुरुचरित्र वाचायचं, मग आम्हाला नवरात्रीची सेवा नाही करायला भेटत. नवरात्रीची सेवा मी तुम्हाला सांगतो, साधी आणि सोपी. नवरात्रीमध्ये तुम्ही जास्तीत जास्त नवार्ण मंत्र, कुंकुमार्चन असेल, दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ असेल, एवढं केलं तरी खूप आहे. त्याच्यासोबत तुम्ही कुमारिका पूजन असेल, रोज कुमारिका पूजन करायचं, रोज कुमारिका पूजन, रोज सवाष्णी पूजन, बस एवढं जरी केलं तर देवी आईला तेच खूप आहे. नवरात्रीमध्ये नऊ दिवसाच्या काळामध्ये उपवास सगळेजण करता. नऊ दिवसामध्ये मौन धारण करा, नऊ दिवसामध्ये जास्त ताण घ्यायचा नाही, शांत राहायचं. गुरुचरित्र पारायण नवरात्रीच्या काळात आपल्याला करायचं असेल तर पोथी ठेवायची.
पोथी कुठे ठेवायची? अगोदरच नवरात्रीची देवी बसलेली असते घटी, देवीच्या बाजूला करा किंवा दुसऱ्या एखादी रूम असेल तिथं पण आपण गुरुचरित्र पारायण आपण करू शकता. कधी वाचायचं गुरुचरित्र? तुम्ही सकाळी गुरुचरित्र पारायण वाचू शकता. दिंडोरी प्रणीत महिला असेल त्यांनी दिंडोरी प्रणीत वाचायचं, पुरुष असेल ते पण दिंडोरी प्रणीत वाचू शकता. सकाळीच गुरुचरित्र वाचून घ्यायचं, म्हणजे दिवसभर तुम्ही मोकळे. यावेळेस नवरात्री दहा दिवसाची आलेली आहे. ह्या दहा दिवसामध्ये तुम्हाला पूर्ण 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 वापर भेटतो. काही काही जण नवरात्रीच्या काळात नवनाथ पारायण करतात. अति ऊर्जा आहे, ऊर्जा या दिवसामध्ये अति ऊर्जा असते, सगळीकडे पवित्रता असते, दूषित नसतं, सगळीकडे पवित्रता असते, घर घर पवित्र असतं. मेन म्हणजे घर पवित्र असतं आणि घरामध्ये वादविवाद भांडणं काहीच होत नाही. म्हणून जो चांगला काळ आहे त्या चांगल्या काळामध्ये तुम्ही गुरुचरित्र आणि नवनाथ पारायण करायला पाहिजे. तुम्ही म्हणणार सोबत करायचं का? सोबत नाही करायचं, एकाच ठरवा. तुम्हाला नवरात्रीत गुरुचरित्र करायचं असेल तर फक्त गुरुचरित्र करायचं. तुम्हाला नवरात्रीमध्ये नवनाथ पारायण करायचं असेल तर फक्त नवनाथ पारायण करायचं, गुरुचरित्र नाही करायचं. गुरु आणि शिष्याची सेवा सोबत करायची नाही, एकच काहीतरी. गुरुचरित्र करायचं असेल तर गुरुचरित्राची मांडणी करून घ्यायची. आता बावीस तारखेला घटस्थापना होणार आहे, त्याच्या अगोदर एकवीस तारखेला तुम्ही गाईला पोळी असेल ते देऊन टाका, गुरुचरित्राची पोथी ठेवायची, घटस्थापना करायची, नंतर गुरुचरित्र आपण वाचू शकता. नऊ दिवसामध्ये परान्न घ्यायची गरज पडणार नाही, तुम्ही बाहेर खाणारच नाही नऊ दिवस. सात दिवस गुरुचरित्राचे, सात दिवस कोणाच्या घरचं खायचं नाही. सात दिवस दोन टाइम आरती होईल, आपल्या देवीची आरती होईल, आपली दत्त महाराजांची आरती घ्यायची. आणि सात दिवसामध्ये नैवेद्य कोणतं दाखवायचा. घरामध्ये कोणी जर जेवण करणारे कोणी कोणी असतं तर तोच प्रसाद महाराजांना दाखवायचा आणि तोच प्रसाद जो जेवण करणार आहे त्यांना दाखवायचा. महाराजांना खडी साखर असेल, फळं असेल, फराळचं असेल, ते सगळं तुम्ही दाखवू शकता. नवरात्रीमध्ये खूप जण गादीवर झोपत नाही, नवरात्रीमध्ये खूप जण चप्पल घालत नाही, नाही घालत. मग चांगलं आहे ना, गुरुक्षेत्रामध्ये पण आपण सात दिवस गादीवर झोपत नाही, नवनाथ पारायणामध्ये पण सात दिवस गादीवर झोपत नाही, नवरात्रीमध्ये नऊ दिवस ब्रह्मचर्याचं पालन करतो आपण. तसंच गुरुक्षेत्रामध्ये सात दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं, नऊ दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं. म्हणून म्हणतो मी, चांगला पवित्र काळ आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं. नवरात्रीमध्ये ब्रह्मचर्याचं पालन करत असता, गुरुक्षेत्रामध्ये पण ब्रह्मचर्याचं पालन आहे आणि नवनाथमध्ये पण ब्रह्मचर्याचं पालन. बघा, असा शुभ पवित्र जो आठवडा आहे किंवा पवित्र हे जे दहा दिवस आहे तुम्हाला कुठेही भेटणार नाही, नाही भेटणार, नाही भेटणार. बघा तुम्ही, कारण की ह्या काळामध्ये तुम्हाला आपले सगळे नियम पाळले जातात. गुरुक्षेत्रामध्ये नियम सोपे सोपे कोणते नियम आहे? ब्रह्मचर्याचं पालन, गादीवर झोपायचं नाही, परत सात दिवस कोणाच्या घरचं खायचं नाही. काय जेवण करायचं मग? खूप जण म्हणणार दादा आम्हाला उपवास आहे, मग आम्ही काय जेवण करायचं? तुम्ही उपवासाचंच खा, काही प्रॉब्लेम नाही. महाराजांना फळं दाखवा, ते फळं तुम्ही खा. फळाचं दाखवा, ते तुम्ही खा. परत बाहेरचं कोणाचं खायचं नाही. नऊ दिवस नवरात्रीमध्ये कोणाचं पाणी पण प्यायचं नाही, लक्षात ठेवा. आपली बॉटल घेऊन जा सोबत, नाही तुम्ही डबे डबे खा कोणाचे, याचे डबे खा, त्याचे डबे खा, त्याचे नाही. नवरात्रीमध्ये आपण पवित्रता राखायची, मग सवळ घालून वाचायचं. महिला असेल त्यांनी कपाळाला भस्म, गंध, कुंकू, कपाळ भस्म, दोन्ही हाताला भस्म, छातीला भस्म, पोटाला भस्म. पुरुष असेल त्यांनी पण कपाळाला भस्म, दोन्ही हाताला भस्म, छातीला भस्म, पोटाला भस्म, सवळं घालून प्रॉपर करायचं. महिलांनी पण सवळं घालून करायचं. ते केल्यानंतर आपण रात्री दोन टाइम आरती करायची आणि अखंड दिवा लावायचा. नवरात्रीचे नऊ दिवस आहे, तो अखंड दिवा लावण्याला महत्व आहे. बाकी दुर्गा सप्तशती असेल, नवार्ण मंत्र असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, ही सेवा आपल्याला घ्यायचीच. देवीला प्रत्येक आपल्या एरियामध्ये जी देवी असेल त्या देवीला जावं, तिथं दर्शन करावं, तिथं ओटी भरावी, हे प्रत्येकाने करायला पाहिजे, प्रत्येकाने करायला पाहिजे. आणि आपली देवीला दर्शन करायला जायचं, मग घरची देवी बंद करून बाहेर जायचं का? नाही. दुपारच्या वेळेत तुम्ही जाऊ शकता, चार पाच वाजता जाऊ शकता, पण सकाळी आरती देवीची, सकाळी आरती आणि संध्याकाळी आरती, दोन टाइम आपल्याला आरती करायची घरी. तसं गुरुचरित्राचं पण करायचं आहे. म्हणून ज्यांना जमत असेल त्यांना सगळ्यांना सांगतो मी, हात जोडून विनंती आहे, चांगला काळ आहे हा, पवित्र काळ आहे. या काळामध्ये तुम्ही नवनाथ पारायण करावं अशी माझी इच्छा आहे, गुरुचरित्र पारायण करावं अशी माझी इच्छा आहे, आणि बिंदास करा. असा काळ तुम्हाला कधीही भेटणार नाही, नाही भेटणार. सगळीकडे पवित्रता असते, सगळीकडे चांगल्या गोष्टी असतात आणि मनापासून करायचं. तुम्ही म्हणणार खाना पिणं काय काही नाही, फराळाचं तुम्ही खाऊ शकता, महाराजांना दाखवाल तेच तुम्ही खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. सकाळीच गुरुचरित्र वाचून घ्यायचं. सकाळी गुरुचरित्र जर तुम्ही वाचलं, दिवसभर तुम्ही दुर्गा सप्तशती, कुंकुमार्चन हे सगळं करायला तुम्ही मोकळे आहात, लक्षात ठेवा. सगळं करायला तुम्ही मोकळे आहात, काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला, बिंदास करा तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. सकाळी वाचून घ्यायचं गुरुचरित्र, तुम्ही सकाळी तीन वाजेनंतर गुरुचरित्र वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. सकाळी तीन चार वाजेनंतर गुरुचरित्र वाचा, दिंडोरी गुरुचरित्र आहे, दीड तासात होऊन जाईल. म्हणजे ह्या नवरात्राच्या पवित्र काळामध्ये तुमची भगवती म्हणजे देवीची पण सेवा होईल, गुरूंची पण सेवा होईल, आणि आपल्याला गुरूंची सेवा आणि देवीची सेवा दोन्हीही सेवा होतील. ज्या माता भगिनींना घरामध्ये खूप प्रॉब्लेम असतो बा, का बरं सांगतो मी, खूप माता भगिनींना घरी प्रॉब्लेम असतो की काही काही जण घरी नॉनव्हेज खाता, काही काही जण दारू पिता, घरामध्ये वादविवाद भांडणं, मग ते म्हणतात दादा आम्हाला गुरुचरित्र वाचायचंय, पण घर घरामध्ये असे प्रकार चालू असतात, नॉनव्हेज खाणं हे खाणं. नवरात्रीमध्ये कोणीही नॉनव्हेज खात नाही. जो हिंदू असेल, जो हिंदू असेल ना, खरा हिंदू, असा तसा नाही, जो खरा हिंदू असेल ना तो नवरात्रीत नॉनव्हेज खात नाही, लक्षात ठेवा. आणि खायला पण नाही पाहिजे. आपला पवित्रता सण येतो, आपला देवीचा कुलदेवतेचा सण आहे, कुलदेवता कुलदेवीचा सण आहे पवित्र. या काळामध्ये कोणी नॉनव्हेज खात नाही आणि जो खात असेल तो हिंदू नाही. मग ह्या काळामध्ये आपल्या घरामध्ये पवित्रता राखली जाते, घरामध्ये शुद्धता असते, घर पवित्र असतं. याच काळामध्ये घरामध्ये जर गुरुचरित्र नवनाथ पारायण जर आपण जर केलं, घर अजून शांत होईल, आपल्याला गुरूंचा आशीर्वाद लाभेल, देवीचा आशीर्वाद लाभेल. तुम्ही सकाळी तीन नंतर गुरुचरित्र कधी वाचू शकता? सकाळी तीन नंतर गुरुचरित्र कधी वाचा, दीड तासात गुरुचरित्र होऊन जातं आपलं. त्याच्यानंतर आपले घरचे सगळे कामं करून परत दुपारी बारा एक वाजता तुम्ही दुर्गा सप्तशती वाचा, तीन वाजता दुर्गा सप्तशती वाचा, कुंकुमार्चन तुम्ही चार वाजता घ्या, सहा वाजता कुंकुमार्चन घ्या, काही प्रॉब्लेम नाही. आपलं सगळं घर हे सगळं सांभाळून हे सात दिवस नऊ दिवस कसे निघून जातील तुम्हाला कळणार पण नाही. आणि या कळल्यानंतर नऊ दिवस झाल्यानंतर तुम्हाला काय लक्षात येईल, आपल्या पदरामध्ये काय पडलं, तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं असेल, नवनाथ पारायण केलं असेल, ते पण झालं. दुसरं गोष्ट तुमचं दुर्गा सप्तशती पण झाली, कुंकुमार्चन पण झालं, देवीचे पाठ पण झाले, कुमारिका पूजन पण झालं. रोज कुमारिका पूजन करायचं, रोज कुमारिका पूजन पण झालं, रोज सवाष्णी पूजन करायचं, रोज सवाष्णी पूजन झालं. या सगळ्या गोष्टी तुमच्या होतील, लक्षात ठेवा. झालेली सेवा आणि हे महाराजांमुळे होतील. मी फक्त निमित्त मात्र, मी फक्त तुम्हाला सांगतोय की तुम्ही करा, काही होत नाही. महाराजांची शक्ती पाठीशी असती, सगळ्या गोष्टी माता बहिणी सगळं करू शकता, काळजी करायची नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.